तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे बांधकाम कामगार या योजनेच्या वेबसाईटवर. तर मित्रांनो, आपल्याला फाईल रिन्युअल करण्यासाठी जे 3 नंबरचं ऑप्शन आहे बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे सिलेक्ट ऍक्शन या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसेल, न्यू रिन्युअल आणि अपडेट रिन्युअल. आपल्याला नवीन रिन्युअल करायचं आहे, त्यासाठी न्यू रिन्युअल यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि आपल्याला ज्याही कामगार मित्राचं रिन्युअल करायचं आहे किंवा स्वतःचं रिन्युअल करायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकणं गरजेचं आहे. तर यासाठी मित्रांनो सर्वप्रथम आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकून घेणार आहे. अशा प्रकारे रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यावर प्रोसीड टू फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर जोही बांधकाम कामगार असेल त्यांची संपूर्ण प्रोफाईल मित्रांनो या ठिकाणी आपल्याला ओपन होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे प्रोफाईल ओपन झाल्यावर आपल्याला थोडं हलकं खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी कामगाराच्या कामाचे स्वरूप, या ठिकाणी कामगार जेही काम करत असेल त्यांचं स्वरूप या ठिकाणी निवडून घ्यायचं असेल तर या ठिकाणी ऑल टाईप ऑफ हेल्पर्स या ठिकाणी आपण निवडून घेऊ. त्यानंतर जारी करणाऱ्याचा प्रकार, ग्रामसेवक असेल तर ग्रामसेवक, कॉन्ट्रॅक्टर असेल तर कॉन्ट्रॅक्टर, त्यानंतर person with authorisation municipal corporation of municipal council किंवा यापैकी जेही ऑप्शन असेल मित्रांनो ते आपल्याला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर जावक क्रमांक, आपल्या 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर जोही जावक क्रमांक आपल्याला मिळाला असेल तो जावक क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जावक दिनांक, आपल्या जो 90 दिवसाचं प्रमाणपत्र आहे त्यावर जेही जावक क्रमांक जावक दिनांक असेल ती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जोही जिल्हा असेल तो जिल्हा, त्यानंतर जोही तालुका असेल तो तालुका, त्यानंतर खाली थोडं स्क्रोल करायचं आहे आणि 90 दिवसाचं प्रमाणपत्र, ज्यावेळेस आपण 90 दिवसाचं प्रमाणपत्र ज्याही ठिकाणी साठवून ठेवलं आहे ते चूज फाईल करून आपल्याला 90 दिवसाचं प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी चूज फाईलवर क्लिक करून जेही 90 दिवसाचं प्रमाणपत्र असेल ते प्रमाणपत्र मित्रांनो आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी 90 दिवसाचं प्रमाणपत्र आपण अपलोड केलेलं आहे. त्याचनंतर मित्रांनो या ठिकाणी जो चौकोनी डबा आहे या चौकोनी डब्यात आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर सेंड OTP on यावर क्लिक करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो जोही रजिस्ट्रेशन नंबर आहे त्या नंबरवर एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट OTP आपल्याला करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो व्हॅलिडेट OTP वर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी एक्नॉलेजमेंट नंबर आपल्याला मिळणार आहे. तर हा नंबर किंवा ही पावती आपल्याला साठवून किंवा सेव्ह करून ठेवायची आहे किंवा आपल्याला प्रिंट मारून ठेवायची आहे. तर मित्रांनो प्रिंट मारल्यानंतर आपला अर्ज हा रिजेक्ट झाला किंवा अपडेट झाला हे सुद्धा आपल्याला पाहता येतं.
तर मित्रांनो, आपला अर्ज रिजेक्ट झाला किंवा पास झाला किंवा अपडेट झाला हे जर पाहायचं असेल तर मित्रांनो या ठिकाणी पुन्हा बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जोही आपला रजिस्ट्रेशन नंबर असेल तो नंबर अपडेट रिन्युअल यावर क्लिक करून या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे आणि जो ॲक्नॉलेजमेंट नंबर असेल तो नंबर या ठिकाणी टाकून प्रोसीड टू फॉर्म यावर क्लिक करायचा आहे. तर मित्रांनो, आपला अर्ज जर प्रोसेस झाले असेल आणि अपडेट झाला असेल तर या ठिकाणी your application is approved असा मेसेज येईल आणि त्यानंतर आपला अर्ज जर पेंडिंग मध्ये असेल तर अशा प्रकारे your application is under process अशा प्रकारचा मेसेज येईल. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेमंद ठरला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सुद्धा नक्की सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचा आहे, असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्यासाठी.